स्वतःचे मानधन वाढवून घेणाऱ्या आमदारांनी संजय गांधी निराधार पेन्शन योजनेतील रक्कम वाढवून गोरगरिबांना दिलासा द्यावा अशी मागणी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बादशाह पाथरवट यांनी केली आहे. संजय गांधी निराधार पेन्शन योजनेत विधवा, निराधार, अपंग यांना 600 रुपये पेन्शन दिले जाते. यामध्ये एक व्यक्ती एक वेळचे जेवण देखील घेऊ शकत नाही, तर प्रत्येक वेळी कागदपत्रे जमा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. यासाठी नाहक त्रास सहन करावा लागतो. स्वतःच्या मानधनासाठी ज्याप्रमाणे आमदारांनी प्रयत्न केला तसा प्रयत्न निराधार गोरगरिबांसाठी करावा अशी मागणी बादशाह पाथरवट यांनी केली आहे.
त्याचं घर चालणार आहे का? आणि दुसरं म्हणजे अपंग व्यक्ती आहे, ज्या त्याचे हात नाही पाय नाही, तो काही करून दे, एखादा विधवाबाई भांडे घासून तर घर चालू शकते, पण अपंगांना पण 600 रुपये त्यांनी पेन्शन जर देतात, तर आमचं म्हणणं जसं ह्या आमदाराने आपलं कसं वाढवून घेतलं तसं ह्या गरीब लोकांचं त्यांनी वाढवायला पाहिजे होतं, पेन्शन वाढवायला पाहिजे होती, ते न करता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाडमध्ये दुर्घटना एवढी घटना घडत असताना, एवढे लोक मरत असताना त्यांना त्याचं काही दुःख नव्हतं, फक्त आपलं आयत्या वेळच्या विषयात पगार वाढवून आपलं स्वतःचे जी हे केल्या, त्यामुळे आम्ही युती शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि संजय योजनेचं जर पेन्शन जर वाढवलं नाही तर ओबीसी संघटनेतर्फे तीव्र निषेध करणार, तीव्र आंदोलन करणार. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळी मुख्यमंत्री आणि पालकमंत्री सांगली दौऱ्यावर असतील तेव्हा आमचे ओबीसी संघटनेचे सर्व कार्यकर्ते त्यांची गाडी आणून